आनंदाची बातमी, येत्या चार दिवसात मान्सूनचे केरळमध्ये आगमन होण्याची शक्यता. दरवर्षी एक जूनला मान्सून केरळमध्ये दाखल होत असतो. यंदा मान्सून काहीसा लवकर दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. मान्सूनच्या आगमनाची प्रतीक्षा करणाऱ्या सर्वांकरिता ही खुशखबर आहे. अंदमान निकोबारमध्ये दाखल झालेला मान्सून हळूहळू पुढे सरकत असून लवकरच केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या चार दिवसात मान्सून केरळमध्ये सुरू होण्यासाठी परिस्थिती अनुकूल असल्याबाबतची माहिती I am डीने दिली आहे. मान्सून मालदीव, कोमोरीन, बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडील भाग, निकोबार बेटे आणि दक्षिण अंदमान समुद्र या भागात मे एकोणीस पर्यंत मान्सूनचे आगमन झाल्याची हवामान खात्याने अगोदरच माहिती दिलेली आहे. महाराष्ट्रात जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून मान्सूनचे आगमन होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर पुढच्या आठवड्यात मान्सून मुंबईमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. यंदा सरासरी एकशे सहा टक्के मान्सून होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. दहा ते अकरा जूनला मुंबईत मान्सूनचे आगमन होण्याची शक्यता आहे. नाशिकमधील वाढते तापमान बघून निश्चितच ही नाशिकवासियांकरताही एक खुशखबरच आहे. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.